काय कुठं जायचं आहे? हां, कुठं जायचं आहे? काय काम आहे बाहेर? हां, आता ती मुलं आलेत वरती रूममध्ये राहायला, गावावरनं आलेत आणि ह्याला शिडीवर जायचं आहे. ते खाली वर खाली वर करतात, मग पळते तुम्ही बाहेर. कुठं शोधू मी तुम्हाला मग? हां, काल जरा सोडलं तर त्या बाजूच्या ह्याच्यामध्ये गेले. होय टपे? हां, काय आहे? काय काम आहे बाहेर तुझं? काय माव, काय माव? नाही सोडत मी, नाही जायचं बाहेर. काय काम आहे बाहेर? हां, कशाला जायचं बाहेर? इथंच खेळायचं घरात. कुत्रे तिकडं, भीती वाटते. सप करणं आलं पळ तर पळायचं बी कळणार नाही आपल्याला, सवय बी नाही तशी लढत द्यायची. नाही नाही, बस गपचूप इथं. रातभर जागवले, झोपा आता जरा. बिस्किट खाल्लं का? खाल्लं बिस्किट? खाल्लं का बिस्किट? दार उघडायला द्या, उघडून द्यायला दार बाहेर जायला. हां, कशाला द्यायचं आहे? नको फिरू माझ्या मागं, मी नाही सोडणार तुला. बाहेर फिरायची सवयच नाही तर कशाला पाहिजे? जाशील की बाबा कुठं निघून, तर माझा जीव जाईल. मामा मामा करते. खोल खोल खोल, येतं का बघ खोलायला. खोल. काय माव, येतं का खोलायला? नाही येत. नको माय बाहेर, नको रे बाहेर, नको बाहेर. ते पोरं एक दोन एक दोन खालीवर खालीवर चालले, ते गावाकडनं आलेत. दार मोकळा आहे तिथं. जाऊन मा बाहेर. हां, काल सोडलं होतं ना मी तुला, कोण नव्हतं म्हणून सोडलं होतं. हां हां, नाही. काय करायचं आहे?
खोल खोल, येते का बघ खोलाला. खोल खोल. काय कोशिश आहे बघा. हाय तेवढी ताकद लावते. कडी लावली मी. नाही जमत, नाही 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 पाठवणार मी बाहेर, नाही पाठवणार.